शेताच्या कडेला असलेल्या झोपडीच्या बाहेर आपल्या भावाबरोबर बसलेल्या 3 वर्षाच्या चिमुकलीला बिबट्याने उचलून नेऊन ठार मारल्याची घटना श्रीगोंदा तालुक्यातील अजनुज गावच्या शिवारात 19 जानेवारी रोजी रात्री 7:45च्या सुमारास घडली. लक्ष्मी अरुण गायकवाड वय 3 असे मयत बालिकेचे नाव आहे. अजनुज गावच्या शिवारात रानवारा हॉटेलच्या पाठीमागे अंबालिका शुगर फॅक्टरीच्या ऊस तोडणी कामगारांच्या झोपड्या आहेत. तेथे अरुण गायकवाड यांची मुलगी झोपडेबाहेर बसलेली असताना बिबट्याने तिच्यावर हल्ला करत तिला उचलून जवळील उसाच्या शेतात नेले. या घटनेची माहिती मिळाल्यावर परिसरातील नागरिकांनी मुलीची शोधाशोध सुरू केली. बराच वेळ शोधल्यानंतर ती मुलगी गंभीर जखमी अवस्थेत शेतात आढळून आली. तिला तातडीने उपचारार्थ श्रीगोंदा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. वन विभागाने तातडीने या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जात आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.